नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर B.Ed Admission Process 2024-25 या वर्षासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म, कॅप फॉर्म ज्याला आपण म्हणतो ते सुरू झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कॅप रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने केलं जाते B.Ed admission फॉर्मसाठी त्याबद्दलची माहिती, यासाठी लागणारे कागदपत्रे आणि याचं जे काही संपूर्ण वेळापत्रक आहे त्याचीसुद्धा माहिती जाणून घेणार आहोत.
तसेच जाणून
त्यानंतर ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीने आणि कधी सुरू होणार आहेत, ते कसे भरावे लागणार आहेत त्याचीसुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. महत्त्वाचं म्हणजे जे काही कन्व्हर्जन सर्टिफिकेट असते त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
जाणून घेणार आहोत.
या अगोदरसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत यावरती, तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओ
सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. या ठिकाणी आल्यानंतर नोटीस लावण्यात आलेली आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला जे काही ब्राउचर आहेत, ब्राउचर अँड युजर मॅन्युअलवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर जे काही B.Ed degree marksheet conversion certificate आहे ते कशा पद्धतीचं आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. कन्व्हर्जन सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर ज्यांचं सेमिस्टर पॅटर्न असेल त्यांचं सेमिस्टर पॅटर्न डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल कन्व्हर्जन सर्टिफिकेटचा तर ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दुसरा आहे कॅप ब्राउचर संदर्भातला आहे. ब्राउचर आहे हे संपूर्ण, यामध्ये तुम्हाला A to Z माहिती दिलेली आहे. डिटेल माहितीसाठी तुम्ही हे ब्राउचर डाउनलोड करून इथून वापरू शकता किंवा वाचू शकता, माहिती घेऊ शकता. अशा पद्धतीने हे काही महत्त्वाचे ब्राउचर आणि जे काही HSC certificate संदर्भ असेल किंवा जे काही 10वी आणि 12वीची तुमच्याकडे जर जास्त किंवा मल्टिपल सर्टिफिकेट असेल तर कशा पद्धतीचं तुम्हाला सर्टिफिकेट कन्व्हर्जन सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे ते हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ॲडमिशन शेड्यूल यावरती क्लिक करायचं आहे. शेड्यूलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नोटीस आहे इथे लावण्यात आलेली या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी 13 जुलैपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. 20 जुलै शेवटची दिनांक असणार आहे कॅप राऊंड 1साठी. आणि त्यानंतर 13 जुलै ते 13 ऑगस्टपर्यंत जे काही NRI असेल बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी ही डेट राहणार आहे. त्यानंतर e scrutiny uploaded document and fill in application form by the e verification team. तर जे काही ई व्हेरिफिकेशन टीमच्या माध्यमातून 13 जुलै ते 24 जुलै या दरम्यान डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील. त्यानंतर 13 जुलै ते 16 ऑगस्ट जे काही आहे ते यामध्ये जे काही कमिटी आहेत NRI विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करतील. त्यानंतर अल्फाबेटिकली लिस्ट लागेल राऊंड 1ची 26 जुलैला. त्यानंतर काही ग्रीव्हियन्स असेल तर 26 जुलै ते 29 जुलै आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट राऊंड 1 2 ऑगस्ट 2024ला लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो सध्या तरी वेळापत्रक आहे. डेट वाढवण्यात आली तर तुम्हाला या वेबसाईटच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचं हे वेळापत्रक आहे, तुम्हाला समजलं असेल. आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला कॅप राऊंडचे जे काही फॉर्म असेल, ऑप्शन फॉर्म असेल कॉलेजचे ते भरावे लागतात. आता न्यू रजिस्ट्रेशन करण्यासाठी या मेन वेबसाईटवरती येऊन न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. Have you appeared CET exam तुम्ही दिली आहे का, येस करायचं आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर चेक CET detail या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी काही डिटेल आहे ती दाखवण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाची माहिती आता एक एक स्टेप कंप्लीट करायचे आहेत. तर ते संपूर्ण सेम प्रोसेस राहणार आहे, त्याच्यामुळं बाकीचा जे काही व्हिडिओ आहे तो कंटिन्यू करण्यात आलेला आहे. आणि वेबसाईट ही असणार आहे, या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे.
नंबर टाकल्यानंतर तुम्हाला चेक CET detail या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रेड कलरच्या या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे काही CETची डिटेल आहे ते येणार आहे. तुम्हाला रिझल्ट येणार आहे CETचा, नाव आणि रिझल्ट दाखवण्यात येईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टायटल सिलेक्ट करायचं आहे, मिस्टर असेल, मिस असेल. त्यानंतर कॅन्डिडेट नेम ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर कॅन्डिडेटचं या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर डेट ऑफ बर्थ. तर जे काही विद्यार्थी आहे, स्टुडंट आहे, त्यांची तुम्हाला डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. या ऑप्शनमधून डेट ऑफ बर्थ टाकून द्यायची आहे. सर्वप्रथम इयर सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर मंथ आणि त्यानंतर डेट. अशा पद्धतीने सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमची ईमेल ID द्यायची आहे, चालू ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आपण ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकून घेऊया. आणि त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, पासवर्ड तयार करायचा आहे. त्या पासवर्डमध्ये एक स्पेशल कॅरेक्टर आणि अप्पर केस कॅरेक्टर, त्यानंतर काही अंक, अशा पद्धतीचं सर्व याचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड जे आहे ते तयार करायचं आहे. तर आपण या ठिकाणी पासवर्ड तयार करून घेऊया. पासवर्ड तयार केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर पासवर्ड तयार करत असताना तुम्ही सिम्पलमध्ये तुमचं नाव आणि या ठिकाणी कोणतेही एक जे काही कोणतेही अंक आहे ते तुम्ही त्याचा वापर करून तुमचा पासवर्ड तयार करू शकता. त्यानंतर रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते एक ID मिळणार आहे, लॉग इन ID. ते ID तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे आणि तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तो ID पाठवण्यात येईल. त्यानंतर प्रोसीड टू लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तो ID, जे ID मिळालेला आहे तो ID copy केलेला आहे आपण, तो ID आणि जे तुम्ही आत्ता पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड या दोन्हीच्या माध्यमातून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे डिटेल दाखवण्यात येईल, तुमचं नाव दाखवण्यात येईल. त्यानंतर आता जे आहे आपल्याला फॉर्म कंप्लीट करायचा आहे. Proceed for fill application form या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या जे काही डाव्या साईडला आहे ते एक एक स्टेप जे आहे ते तुम्हाला आता कंप्लीट करायचे आहे. सर्वप्रथम प्रोफाईल कंप्लीट करायचे आहे. प्रोफाईल कंप्लीट करत असताना तुम्हाला कॅन्डिडेट नेम, त्यानंतर तुम्हाला नेम चेंज करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही has a candidate name change yes करू शकता, नसेल तर नो. त्यानंतर कॅन्डिडेट नेम या ठिकाणी मराठीमध्ये टाकायचं आहे. तर आपण या ठिकाणी कॅन्डिडेट नेम मराठीमध्ये टाकून घेऊया. कॅन्डिडेट नेम मराठीमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वडिलाचं नाव टाकायचं आहे किंवा हजबंडचं नाव टाकायचं आहे, लेडीज जर असेल तर. त्यानंतर मदर्स नेम टाकायचं आहे आणि जेंडर ऑटोमॅटिकली येईल, डेट ऑफ बर्थसुद्धा ऑटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी इंडियात राहणार आहे ऑटोमॅटिकली. त्यानंतर तुम्हाला इन्कम स्लॅब या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमचं उत्पन्न किती आहे ते इथून तुम्हाला कोणत्या रेंजमध्ये आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID राहणार आहे तीच जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना दिलेली आहे ती. त्यानंतर तुम्हाला इत्यादी माहिती टाकल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपली माहिती भरणं झालेली आहे. त्यानंतर आता सेव्ह अँड नेक्स्ट करून घेऊया.
इन्कम तुमच्याकडे जे असेल, तुमचं जे इन्कम असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आता ॲड्रेस डिटेल द्यायची आहे. ॲड्रेस डिटेल देत असताना तुम्हाला तुमचा जो काही ॲड्रेस प्रूफ असेल त्या ॲड्रेस प्रूफनुसार तुम्हाला ॲड्रेस डिटेल द्यायची आहे. तर सर्वप्रथम राज्य सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे तुमचा, त्यानंतर गावाचं किंवा तुमच्या शहराचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर पिनकोड तुमच्या शहराचा द्यायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आपला ॲड्रेस टाकणं झालेला आहे. आता ॲड्रेस टाकणं झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही आता कॅन्डिडेट टाईपमध्ये याल. कॅन्डिडेट टाईप या स्टेपमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅन्डिडेट सिलेक्ट करायचा आहे. Your eligibility qualification graduation झालेलं आहे, त्याच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर do you have the graduation recognise university, तर तुम्हाला या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही पास झालेले आहेत ग्रॅज्युएशन त्याची डिटेल द्यायची आहे. तर आपण या ठिकाणी जे काही जिल्हा असेल तुमचा तो जिल्हा सिलेक्ट करा, युनिव्हर्सिटी सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही do you domicile of Maharashtra, तर येस करतो मी. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का? त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुम्ही कोणत्या तुमचं जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते कोणत्या डिस्ट्रिक्टमधून इश्यू झालेलं आहे, इश्यूइंग ऑथॉरिटी ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ऑर्फन कॅटेगरी मायनॉरिटी डिटेल द्यायची आहे. ऑर्फन असाल तर येस करा, अनाथ असाल तर नसेल तर नो करा. त्यानंतर कॅटेगरी डिटेल तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरीमध्ये ओपन असाल, OBC असाल, ST SC जे असेल तुम्हाला तुमची कॅटेगरी ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बिलॉंग करता ते निवडायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर त्याची जे काही सबकास्ट आहे ते सबकास्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. या लिस्टमधून जे तुमची सबकास्ट असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर do you have caste certificate, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, या ठिकाणी येस केलेलं आहे मी. त्यानंतर do you have non criminal certificate, yes केलेलं आहे. नसेल येस असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर मायनॉरिटीमध्ये तुमची कास्ट आहे रिलिजन, तर तुम्हाला त्याची डिटेल द्यायची, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर पर्सनल विथ डिसॅबिलिटी, तुम्ही अपंग असाल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं. त्यानंतर डिफेन्समध्ये कोणी असेल तुमचं तर तुम्हाला त्याची डिटेल तुम्ही देऊ शकता. त्यानंतर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते अप्लाय करायचं आहे का, तर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. स्पेशल एज्युकेशन कॉलेज तुम्हाला पाहिजे आहे का, त्यासाठी तुम्हाला येस करा, असेल पाहिजे असेल तुम्हाला स्पेशल एज्युकेशन कॉलेज येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर आता आपण क्वालिफिकेशन डिटेलमध्ये आलेलो आहोत. क्वालिफिकेशन डिटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक एक आता क्वालिफिकेशन डिटेल द्यायची आहे. सर्वप्रथम दहावीची डिटेल द्यायची आहे. दहावीची डिटेल देत असताना तुमचा स्टेट बोर्ड नेम, त्यानंतर तुम्हाला जी मार्क ऑब्टेन किती पडलेले आहे, त्यानंतर आउट ऑफ मार्क इत्यादी टाकल्यानंतर पर्सेंटेज ऑटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा दहावीचा सीट नंबर आहे तो टाकायचा आहे आणि पासिंग मंथ आणि इयर इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला SSC डिटेलमध्ये टाकायची आहे आणि सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही दहावीची माहिती आहे ती सेव्ह होऊन जाईल, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आता बारावीची माहिती तुम्हाला द्यायची आहे. बारावीची माहिती देत असताना सेम तशीच प्रोसेस करायची आहे. स्टेट बोर्ड नेम, त्यानंतर तुम्हाला मार्क किती ऑब्टेन झालेले आहे ते आणि टोटल मार्क किती आहे, त्यानंतर पर्सेंटेज, स्ट्रीम सिलेक्ट करायची आहे आणि बारावीचा सीट नंबर टाकायचा आहे आणि पासिंग मंथ आणि इयर इत्यादी माहिती टाकायची आहे आणि सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपली बारावीची सुद्धा माहिती टाकणं झालेली आहे, सेव्ह केलेलं आहे आपण, आपली बारावीची डिटेल सेव्ह झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ग्रॅज्युएशनची माहिती द्यायची आहे.
ॲड क्वालिफिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेम तसंच डिग्री सिलेक्ट करायची, तुम्ही ग्रॅज्युएशन कोणत्या डिग्रीमधून तुमचं झालेलं आहे फॅकल्टीमधून. त्यानंतर तुमची युनिव्हर्सिटी स्टेट सिलेक्ट करायचा आहे, युनिव्हर्सिटी नेम सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पासआउट झाले. त्यानंतर तुमचे जे काही ॲग्रिगेट आहे तिन्ही वर्षाचे ते तुम्हाला या ठिकाणी मार्क ऑप्टेन टाकायचे आहे. तिन्ही वर्षाचे मिळून सेमिस्टर पॅटर्न असेल तर 6 सेमिस्टरचे. त्यानंतर टोटल मार्क किती आहे, आउट ऑफ मार्क किती आहे, मार्क ऑप्टेन किती आहे, सर्व टाकायचं आहे, पर्सेंटेज येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही ग्रॅज्युएशन आहे ते 3 वर्षाचं होतं की 4 वर्षाचं होतं, म्हणजे ड्युरेशन, ते ड्युरेशनसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्पेशलायझेशनमध्ये केलेलं आहे का काही सब्जेक्ट, ते सुद्धा तुम्ही निवडू शकता. आणि त्यानंतर पासिंग मंथ आणि इयर हे सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही कोणत्या वर्षी पास झालेले आहे, महिना आणि वर्ष, ते मार्कशीटवरती तुम्हाला मिळून जाईल शेवटच्या वर्षीच्या. त्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपली माहिती डिटेल भरणं झालेली आहे ग्रॅज्युएशनची, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशनची माहिती भरणं या ठिकाणी मॅन्डेटरी आहे. पोस्ट ग्रॅज्युएशनची माहिती नाही भरली तरी चालेल. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करण्यासाठी या ठिकाणी पाहू शकता 4 KB ते 100 KBमध्ये तुम्ही फोटो अपलोड करू शकता. सही जे आहे ते 1 KB ते 30 KBमध्ये. या ठिकाणी तुम्हाला JPEG file upload करायची आहे. या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. तर आपण या ठिकाणी फाईल अपलोड करण्याकरिता चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी तुमचा फोटो असेल त्या ठिकाणचा फोटो तुम्हाला या ठिकाणी निवडून हा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी फोटो अपलोड करून घेऊया. पाहू शकता तुम्ही आपला फोटो अपलोड करणं या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आपला फोटो अपलोड करणं झालेला आहे. अपलोड फोटो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फोटो अपलोड होऊन जाईल. त्यानंतर चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला सिग्नेचरसुद्धा अपलोड करायची आहे. अपलोड सिग्नेचर, फोटो आणि सिग्नेचर अपलोड झालेला आहे आपला. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे आपल्याला. अपलोड झाल्यानंतर व्यवस्थित फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. एरर जर आली तर तुम्हाला पुन्हा जे आहे ते फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे. त्यानंतर आता शेवट या ठिकाणी आलेला आपण डॉक्युमेंट अपलोडमध्ये. डॉक्युमेंट अपलोडमध्ये तुम्हाला आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, एक एक डॉक्युमेंट जे तुम्ही माहिती दिलेली आहे त्यानुसार. तर आता सर्वप्रथम ॲप्लिकेशन फॉर्म अपलोड करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला अपलोड करायचा आहे. चूज फाईलवरती क्लिक करून ॲप्लिकेशन फॉर्म अपलोड करायचा आहे. आपला ॲप्लिकेशन फॉर्म अपलोड झालेला आहे, व्ह्यू करून पाहू शकता. डिलीट करायचं असेल तर डिलीटसुद्धा करू शकता, चुकीने दुसरी फाईल अपलोड झाली तर. त्यानंतर आता दुसरं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दुसरं डॉक्युमेंट CETचं स्कोअर कार्ड, आपल्याला CETचं स्कोअर कार्ड मागितलेलं आहे, तर आपण या ठिकाणी अपलोड करूया. SSC score card upload आपलं झालेलं आहे. त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, रहिवासीचं असल्याचं प्रमाणपत्र. एक एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट या ठिकाणी जे काही साईज आहे ते सुद्धा दिलेली आहे. PDF फाईलमध्ये सुद्धा अपलोड करू शकता, JPEGमध्ये सुद्धा अपलोड करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला एक एक डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट आहे. OBC category निवडल्यामुळे या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागत आहे. तुम्ही जर ओपनमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करण्याची आवश्यकता नाही आहे. कास्ट सर्टिफिकेट झालेलं आहे आपलं अपलोड. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा अपलोड करायची आहे. सेम प्रोसेस आहे, चूज फाईलवरती क्लिक करून तुमची कास्ट व्हॅलिडिटी आहे जे तुम्हाला अपलोड करून घ्यायची आहे. तर आपण पाहू शकता आपली कास्ट व्हॅलिडिटी अपलोड झालेली आहे. अपलोड ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता व्ह्यू करून.
सर्च नावाचं जे सर्चसारखं जे ऑप्शन दिसत आहे तुम्हाला, तिथून तुम्ही व्ह्यू करू शकता तुमचे डॉक्युमेंट अपलोड केलेले. त्यानंतर आता नॉन क्रिमिनलसुद्धा अपलोड करायचं आहे. जिथे ज्या ठिकाणी तुमचा नॉन क्रिमिनल असेल तिथून तुम्हाला अपलोड फाईल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे जी तुम्ही माहिती भरलेली आहे. आता आपली 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट आणि ग्रॅज्युएशनची मार्कशीट इत्यादी माहिती तुम्हाला अपलोड करायची आहे. एज्युकेशनल डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे तुम्हाला. आपलं आता 12वीची मार्कशीट अपलोड करायची आहे. जे तुम्ही माहिती भरलेली आहे ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करून घ्या, जेणेकरून काही प्रॉब्लेम येणार नाही. आता शेवटी जे आहे ते ग्रॅज्युएशनची माहिती, आपली ग्रॅज्युएशनची जी माहिती भरलेली आहे आपण ते तुम्हाला आता ग्रॅज्युएशनची मार्कशीट जी आहे ते अपलोड करायची. अशा पद्धतीने तुम्हाला एक एक डॉक्युमेंट जे आहे ते स्टेप बाय स्टेप सर्व व्यवस्थित अपलोड करून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. तर आपले सर्व डॉक्युमेंट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म, स्कोअर कार्ड, सर्व डिटेल तुम्हाला सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे काही फॉर्म भरलेला आहे ते एकदा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. एक एक जे जे या ठिकाणी स्पेशल आहे, category detail, social reservation, सर्व जे काही स्टेप आहेत ते तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचे आहेत. फॉर्ममधल्या एज्युकेशनल डिटेल सर्व जर माहिती व्यवस्थित असेल तर फॉर्म तुम्हाला टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आणि confirm application form या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला ओके करायचं आहे. जे काही सूचना ओके केल्यानंतर प्रिंट नावाचा या ठिकाणी एक ऑप्शन दिलेला आहे, यावरती तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या जे काही ॲप्लिकेशनची फॉर्मची प्रिंट आहे ती तुम्ही काढू शकता. तर तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर आता जो काही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो लॉक झालेला आहे. तुम्हाला अनलॉक करायचा असेल तर परत लॉग इन करून तुम्ही हा फॉर्म अनलॉकसुद्धा करू शकता.
अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र B.Ed admission process 2024-25 या वर्षासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर तुमची मेरिट लिस्ट लागेल. त्यानंतर मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुमचे जे काही कॉलेज ऑप्शन फॉर्म आहेत ते सुरू होतील. ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीने फिल केले जाते याचीसुद्धा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून मदत घेऊ शकता. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.